Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
नमस्कार, मी सतीश फापाळे, Maharashtra shahi news मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा रणसंग्राम या कार्यक्रम आपण पाहत आहात. आणि आज आपण आहोत बोटा या गावामध्ये. दिवस जाण्याची वेळ झालेली आहे आणि बोटा गावातल्या ग्रामस्थांचं या लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार कोणाला कौल देत आहेत, म्हणजे यामध्ये माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, त्याचप्रमाणे विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, हे दोघंही शिवसेनेचे असून त्या ठिकाणी शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट या दोन गटांमध्ये ते विभाजन झालेलं आहे आणि या दोन्ही गटाकडून हे दोन उमेदवार उभे आहेत. या ठिकाणी बोटागावचे काही ग्रामस्थ उभे आहेत. आपण यांची या खासदाराच्या बाबतीमध्ये म्हणजे भावी यांच्या मनातला खरा खासदार कोण आहे याबाबत आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, मला एक सांगा, आता लोकसभेचा रणसंग्राम रंगलेला आहे आणि तुमच्या मनातला भावी खासदार कोण असणार आहे?
कोणी पण खासदार उभं कोणी?
खासदारकीला आता सध्या शिंदे गटाकडून या ठिकाणी विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे आहेत आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे उद्धव ठाकरे गटाकडून उभे आहेत आणि काही वंचित बहुजन आघाडीकडून देखील काही उमेदवार उभे राहण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. तर तुमचा भविष्यामध्ये कल कोणाला असणार आहे?
भाऊसाहेब वाकचौरे यांना.
भाऊसाहेब वाकचौरे यांना का असणार आहे?
काय बीजेपीचं काय काम आहे? 15 लाख येणार गॅसच्या टाक्या 400 रुपयाच्या तुम्ही आज हजारावर नेऊन ठेवल्या. डिझेल 50 रुपयाचं 100 रुपये पार केले, कसं काय यांना बंधन करायचं?
म्हणजे बीजेपीच्या कामांवरती तुम्ही नाराज आहात?
सांगा तुम्ही, सदाशिव लोखंडे मला वाटतं 5 वर्षात एकदाच आला असं, याच्या पलीकडे नाही मला आलेला आठवत, मग काय माहिती.
हा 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 म्हणजे तुम्ही बीजेपीच्या कामांवरती नाराज आहात म्हणून तुम्ही महाविकास आघाडीला मतदान, जो उमेदवार असणार आहे त्यांना मतदान, म्हणजे बीजेपीला मतदान करायचं नाही.
हा, सरळ सरळ तुम्ही कोणालाही करू पण त्यांना नाही करणार. नाही, त्यांना नाही करणार.
ते बीजेपीच्या कामांवरती नाराज असल्यामुळे ते बीजेपीला मतदान करायचं नाही बोलताय, ते बीजेपीच्या विरोधात मतदान करायचं बोलताय. दादा, मला एक सांगा, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि भविष्यामध्ये आता लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांच्यामध्ये चुरस चालू आहे. तुमचं मतदान म्हणजे तुमचा कौल कोणाला असणार आहे?
95% आहे ना वाकचौरे यांना आहे आपल्याला.
भाऊसाहेब वाकचौरे यांना का?
काम आहे आमच्या मनाचा प्रश्न आहे.
हा, म्हणजे त्यांच्या कामांवरती तुम्ही खुश?
तर हा कामांवरती त्यांनी कामच नाही केली, दुसऱ्याने त्याला द्यायचं काय काम आहे?
हा हा हा
हा माणूस कमी कमी माणूस गाठ तरी घेतोय ना.
भाऊसाहेब वाकचौरे म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे यांचा संपर्क, जनसंपर्क चांगला आहे म्हणून तुमचा कौल भाऊसाहेब वाकचौरे.
हा.
दादा, तुमचं काय मत असणार आहे याच्याबद्दल, वाकचौऱ्यांबद्दल?
वाकचौरे.
त्यांच्या कामांवरती तुम्ही खुश? म्हणजे भाऊसाहेब वाकचौऱ्यांचे काय कशी कशी कामं तुमच्या गावामध्ये काय?
कामं केली बुवा, कुठले काय असलं वगैरे गावात येऊन भेट येऊन जातो.
हा हा
तसं लोक एकदा पण नाही आला बोटामध्ये अजून.
म्हणजे लोखंडे साहेब गावामध्ये दिसले
एकदा पण नाही दिसले अजून. ओळखू सुद्धा येणार नाही आम्हाला कोण सदा लोखंडे.
म्हणजे लोखंडे साहेबांना तुम्ही पाहिलं पण नाही?
पाहिले सुद्धा नाही.
अच्छा अच्छा. तर या ठिकाणी अजूनही काही नागरिक या ठिकाणी आहेत, आपण यांच्याशी चर्चा. आता विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे आहेत आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे पण एकमेकासमोर उभे आहेत, दोन्ही शिवसेनेचे, एक मशाल चिन्हावरती आणि एक धनुष्यबाण चिन्हावरती. तर तुमच्या मनातलं म्हणजे कौल कोणाला असणार आहे भविष्यामध्ये?
तर मला वाटतं कौल महाविकास आघाडीत असणार.
महाविकास आघाडीला तुमचा कौल असणार आहे, म्हणजे महायुतीला नसणार आहे.
माहिती.
म्हणजे महाविकास आघाडीचे आता उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे, म्हणजे तुमचा कौल भाऊसाहेब वाकचौरे. काय कारण बुवा याच्या मागचं नेमकं?
काय नाही, तो आता महाविकास आघाडीचे काम आहे तिकडे.
म्हणजे कामं आहेत, म्हणजे महाविकास आघाडीच्या कामांवरती तुम्ही खुश आहात म्हणून तुमचा कौल भाऊसाहेब वाकचौरे यांना असणार आहे.
हो.
या ठिकाणी आपले ग्रामस्थ देखील आहेत बोटा गावातले, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय आणि या ठिकाणी विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे एकमेकाच्या विरोधात उभे आहेत, तर तुमचा भविष्यामध्ये कौल कोणाला असणार आहे?
काय सांगू कोणाला?
म्हणजे तुम्ही मतदान जे करणार तर आहेच, म्हणजे महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, तर तुमचा मतदान म्हणजे जो कौल असणार आहे हा कोणाला असणार आहे किंवा अपक्षाला तुमचं कौल असणार आहे, काय सांगाल याबद्दल?
आता काय सांगावं रे?
म्हणजे तुमच्या मनात अजून म्हणजे मतदान कोणाला करायचं असं ठरवलं नाही?
काय ठरवलं नाही.
आजी, तुम्ही काय सांगाल?
नाही बाबा, मला नाही सांगता येत, काय सांगायचं.
सांगताच येणार नाही. याच्या आधी मतदान केलं का तुम्ही? मतदान केलं ना तुम्ही? कुणाला केलं याच्या आधी मतदान तुम्ही काय?
अगोदर मतदान आता कोण ना कोणतं एवढं घेणार नाही. काँग्रेस.
काँग्रेसला मतदान केलं. मग आता यापुढे जो खासदार होणार आहे हा कोण खासदार झाला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
त्याचं काय सांगावं भाऊ, आता आम्हाला काय सांगता येणार एवढं, काय कोणतं झाला पाहिजे का रे भाऊ, आहे का नाही? काय सांगता येणार?
म्हणजे रणसंग्राम रंगलेला आहे आणि यामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे माजी खासदार हे दोघे एकमेकाच्या समोर आहे, तर तुमचा कौल कोणाला असणार आहे भविष्यामध्ये?
भाऊसाहेब वाकचौरे.
काय कारण भाऊसाहेब वाकचौरेंना?
भाऊसाहेब गावागावात पोहोचलेला आहे, सभा मंडप दिलेले आहे त्यांनी गावागावामध्ये.
हा हा
तसं लोखंडे 2 वेळेस खासदार, 10 वेळेस खासदार, हा 10 वर्ष.
10 वर्ष, हा.
10 वर्षे.
2 टर्म.
त्यानंतर 15 वर्ष आमदार होता, काय काम केलं नाही मतदार.
म्हणजे तुम्ही त्यांच्या कामांवरती नाराज आहे म्हणून तुमचा कौल हा भाऊसाहेब वाकचौरे यांना असणार आहे.
हो.
या ठिकाणी काही महिला पण या ठिकाणी उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी पण चर्चा करूया, ताईंना पण विचारूया त्यांच्या मनातला भावी खासदार कोण असणार. ताई, मला एक सांगा, आता लोकसभेची निवडणूक यापुढे होऊ घातली आहे, याच्यामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे एकमेकाच्या समोर उभे आहेत. काही अपेक्षा उमेदवार देखील इच्छुक आहेत, ते भविष्यामध्ये फॉर्म भरून उभे राहतील. मग तुमचा कौल कोणाला असणार आहे? महायुतीला असणार आहे, महाविकास आघाडीला की अपक्षाला?
आता हे काही सांगू शकत नाही, पण भाऊसाहेब वाकचौरे आहेत.
भाऊसाहेब वाकचौरे का? भाऊसाहेब वाकचौरे का?
ते म्हणजे काम व्यवस्थित करताय, माणसांचे मन पण सांभाळून घेत आहे आणि त्यांचे काम चांगले आहेत असं.
कामं चांगली आहेत, म्हणजे त्यांच्या कामांवरती तुम्ही समाधानी आहेत. ताई, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
हेच आता जे यांनी सांगितलं.
यांनी सांगितलं, त्यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात, तुमचं वेगळं काही मत नाही याच्याबद्दल. तर या ठिकाणी दादा पण आहे. दादा, काय सांगाल तुम्ही, भविष्यामध्ये आपला शिर्डी लोक मतदारसंघाचा खासदार कोण झाला पाहिजे?
जो इमानदार असेल तोच खासदार होणं महत्वाचं आहे. कारण ते
म्हणजे आता जे उमेदवार उभे आहेत यापैकी तुम्हाला कोण उमेदवार असा इमानदार वाटतो?
तसं पाहायला तर कोणीच नाही.
कोणीच नाही.
नाही, हे सगळे लबाडीचे धंदे आहे आणि जो पैसे घेऊन जो मतदान देतो ना तो लाचार समजायचा, आणि जो इमानदारीने मतदान करतो तो प्रामाणिक माणूस समजायचा.
हा हा हा
हे माझं वैयक्तिक मत.
अच्छा, मग आता या ठिकाणी विद्यमान खासदार भाऊसाहेब सदाशिवराव लोखंडे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे एकमेकांच्या समोर उभे आहेत. काय अपक्ष उमेदवार आहेत या दोन्हीपैकी किंवा अपक्ष यापैकी म्हणजे तुमचा कौल कोणाला असणार आहे?
अपेक्षावाल्याला.
अपक्षाला तुम्ही कौल देणार.
हा हा, प्रामाणिक.
या दोन्हींवरती का नाराज आहात तुम्ही?
कारण त्यांनी खाल्लेले असतात पहिले, ते त्यांच्या पिढ्यान पिढ्या भरलेले, सगळे कोठे भरलेले, आणि सामान्य माणसाबद्दल कोणी येतच नाही, त्याचा उपयोग काय त्यांचा?
हा हा तर यांचं मतदान हे अपक्षाला असणार आहे. दादा, तुला आहे का मतदानाचा अधिकार आहे का?
हो आहे.
बरं, तुला कोण वाटतं भावी खासदार कोण व्हावा आपल्या शिर्डी लोक मतदारसंघामध्ये? नाही सांगता येणार. मग तू याच्या आधी मतदान केलंय का?
नाही, माझं मतदारसंघ नाशिक.
तुझा मतदारसंघ नाशिक, मग नाशिक मध्ये कोण आहे आता सध्या तुमचा उमेदवार तिकडे?
हा. नाशिकमध्ये सध्या तर श्री संत जनार्दन स्वामी महाराज यांचे आदरणीय श्री संत जनार्दन स्वामी महाराज म्हणजे शांतिगिरी महाराज 1008 महामंडलेश्वर पदवी मिळाले शांतिगिरी महाराज हेच नाशिकचे खासदार व्हावेत.
हा हा
म्हणजे आपल्या हिंदू समाजासाठी तरी तेच आपल्याला खासदार पाहिजे.
ते कोणत्या पक्षाकडून व्हावे?
ते अपक्ष उमेदवार आहे.
अपक्ष उमेदवार आहेत.
अपक्ष उमेदवार.
म्हणजे शिर्डी नाशिक मतदारसंघातले या ठिकाणी आपल्याला मतदार या ठिकाणी भेटले होते आणि त्यांची त्या एक भावना आहे का त्यांचा उमेदवार त्या अपक्ष उमेदवार म्हणून निवडून या. या ठिकाणी दादा बसलेले आहेत. दादा, मला एक सांगा, आता आपली लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तर कोण खासदार झालं पाहिजे आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये?
हा, बोला साहेब. भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरे का? लोखंडे का नको?
नको, त्यांनी काही कामच करीत नाही होत.
म्हणजे काय काम केली पाहिजे नेमकी आपल्याकडे?
अहो, भाऊसाहेब वाकचौरे एकदा निवडून सभा मंडप दिला.
हा,
लोखंडे दोन वेळा काहीच नाही दिलं पंचकृषी.
काहीच नाही, काम काहीच केलं नाही म्हणून तुम्ही लोखंडेच्या कामावरती नाराज आहात आणि
तुम्हाला सांगितलं नाही एकदा भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरेंवरती तुम्ही शिक्कामोर्तब झालेलं आहे तुमचं.
हो.
भाऊसाहेब वाकचौरेंवरती त्यांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे आणि त्यांनी काम केलंय म्हणून ते सांगतायत की भाऊसाहेब वाकचौरेलाच मतदान करा. दादा, काय सांगाल तुम्ही? आपलं या शिर्डीचं मतदान आता पुढे होऊ घातलंय, यामध्ये तुम्हाला भावी खासदार म्हणून कोणाला पाहू इच्छिता तुम्ही?
भाऊसाहेब वाकचौरे चालतील.
हा
चांगला माणूस आहे, चांगल्या प्रकारची कामं आहे त्यांची, त्याबद्दल काही वाद नाही.
हा हम्म,
पण त्याच्यापेक्षा माझं थोडं वेगळं मत आहे जनतेला.
हम्म,
मला असं सांगायचंय, खासदार असू किंवा मुख्यमंत्री असू, कुठल्याही पदाची लेवल असू, जसं तुम्ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये MPSC, UPSC, कलेक्टरसाठी परीक्षा द्याव्या लागतात. तुम्हाला पाचवीची परीक्षा दिल्यानंतर सहावीला दिलं, उत्तीर्ण झाल्यानंतर ते बसवलं जातं. तसं हे जे काही राजकारणात घराणेशाही चाललेली ही सध्या जनतेने थोडी बंद केली पाहिजे आणि यावरती काहीतरी शिक्षण म्हणजे शिक्षित लोक या पदावरती निवडली पाहिजे.
हम्म,
समजा एक अर्थमंत्री तुम्ही निवडताय तो अर्थशास्त्र तज्ज्ञ असला पाहिजे. अशी जे खाती आहेत ठराविक काही पद्धतीची, त्या पद्धतीत त्याच लेवलची लोक बसवली पाहिजे. तर काही गोष्टींमध्ये शिक्षणालाही महत्व राहील आणि दुसऱ्या गोष्टीमध्ये ही जी घराणेशाही बंद होईल आणि वेळोवेळी सर्व जनतेची कामं ही अगदी योग्य पद्धतीने चालतील.
पहिले 5 वर्ष होते नाही भाऊसाहेब वाकचौरे असेंब्लीमध्ये कम्प्लिटली मुद्दे मांडत होते.
हा हा
लोखंडेने अजून कधी 10 वर्षात मुद्दाच मांडला नाही.
नाही तसं वास्तविक कोणावरती टीकाच करायची नाही, पण वरती म्हणजे हाय लेवल पासून जर बघितलं तर राजकारण हे एकदम लोकांना पटणार नाही असं झालेलं आहे.
हम्म, हम्म.
पण पर्याय नाही काही. आणि थोड्याफार अगदी शून्य लोकांमुळे, काहीतरी 10% लोकांमुळे राजकारणाला वेगळ्या पद्धतीची दिशा मिळते आणि राजकारण म्हणून लोकांनी थोडं थांबलं पाहिजे आणि नक्की विचार केला पाहिजे या गोष्टीवरती. शिक्षितच लोकांनी निवडली पाहिजे.
हम्म.
त्यासाठी गव्हर्नमेंटनी सुद्धा योग्य त्या परीक्षाच घेतल्या पाहिजे. आता ही घराणेशाही बंदच केली पाहिजे माझ्या डोक्यात.
तरी पण तू भविष्यामध्ये कोणाला खासदार म्हणून पाहू इच्छिता आपल्या?
मी सांगितलं ना, सदाशिव लोखंडे चांगला माणूस आहे आणि थोडं वयमान बी शेवटी अनुभवी जास्त असतात.
हा हा हा.
अनुभवी काय विकतच मिळतात.
म्हणजे तुमच्या मनातला खासदार भावी हा सदाशिवराव लोखंडे आहे.
हा, सदाशिवराव लोखंडे असले पाहिजे.
तर या ठिकाणी या ताई पण बसलेल्या आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही आता?
काय मला सांगितलं.
आपण आता बोट्यामध्ये आहोत आणि बोट्यातले या ठिकाणी काही तरुण आहेत. आता भाऊ, तुला मतदानाचा अधिकार आहे का?
नाही.
नाहीये का? म्हणजे मतदान केलंय का याच्या आधी? आता मतदार यादीमध्ये नाव दिलंय का?
नाही.
मग तरी पण तुला भावी खासदार कोण व्हावा आपल्या लोकसभेचा, काय वाटतंय? तरी पण तुझ्या म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे उमेदवार आहे आणि एक सदाशिवराव लोखंडे आहे, दोन्ही शिवसेनेचे आहेत, पण एक शिंदे गटाकडून आणि एक उद्धव ठाकरे गटाकडून आहे. भाऊसाहेब वाकचौरे, भाऊसाहेब वाकचौरे व्हावं अशी यांची इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतंय भाऊ?
आम्हाला खूप
का भाऊसाहेब वाकचौरे का?
का माहिती का, कारण आता समजा विधानसभा लोकसभा लागली, बरोबर आहे का नाही?
हा
लोकसभेत आता समजा शरद पवार गटाकडून ते तिकडे येईल, बरोबर आहे का नाही?
हा
आता समजा शरद पवार साहेबांचं इथं जास्त हे, पण आता तिकडे शिर्डीत काय चालतं जास्त करून शिवसेना चालते, तर शिवसेना उद्धव साहेबांच्या मागे 100% उभी राहणार आणि ती 100% निवडून येणार, एवढीच अपेक्षा.
बरोबर. हा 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 हा. म्हणजे तुम्ही उद्धव साहेबांमुळे भाऊसाहेब वाकचौरेंना मतदान करणार आहात का?
नाही नाही, लोखंडे साहेबांना इथून मागं मतदान केलं, मग ते फक्त उद्धव साहेबांमुळे नाही केलं, काहीतरी कारणांमुळे केलं, पण आता 100% हा नाराज आहे.
हा हा. म्हणजे तुम्ही लोखंडेच्या कामांवरती नाराज आहात का? म्हणजे लोखंडेच्या कामांवरती नाराज असल्यामुळं त्यांचं असं मत आहे की ते भाऊसाहेब वाकचौरेंनाच मतदान करणार आहेत. तर भाऊ काय सांगशील, तुला मतदान आहे का? मतदान आहे. याच्या आधी मतदान केलंय का तू? बरं, आता भावी खासदार कोण व्हावं तुला काय वाटतं?
वाकचौरे होणार.
वाकचौरेच का? वाकचौरे का?
गेल्या वर्षी खासदार केला लोखंडे कधी बोट्यामध्ये आला बघायला?
हा हा
बोटा गाव कसं काय बघितलं का? याच्या प्रचाराला विखे साहेब आले.
हा हा हा.
मग लोखंडला मतदान देऊन फायदा काय आपला?
म्हणजे मतदारसंघामध्ये ते फिरले नाही असं तुमचं म्हणणं आहे?
काय त्यांनी कधी बोट तोंड बघितलं नाही लोखंडे साहेबांनी.
म्हणजे बोटच तोंडच पाहिलं नाही, आलेच नाही.
नाही बघितलं. 5 वर्षांनी कार्य केले काय?
आता आता आले होते का?
आता पण दिसले नाही कधी, कधी दिसले नाही बोट्यामध्ये, कधी दिसले नाही.
दिसलेच नाही. म्हणजे आता एवढे निवडणुकीचं हा हा
त्यांचा प्रचार जर विखे साहेब करतात, त्यांचा उपयोग काय?
हा हा हा.
मग आपण वाकचौरे साहेबांना मतदान देऊन बघूया यावेळेस काय होतं.
म्हणजे एकदा संधी वाकचौऱ्यांना द्यायचं असं तुमचं मत आहे.
नाही, हा, वाकचौरे दिलीच पाहिजे ना, तो यांच्या हे करायचं.
पण हा पण वाकचौरे साहेबांनी पण पक्ष बदल केले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर पक्ष बदल ते प्रत्येक जणच करते.
प्रत्येक जण करतोय.
तर आपला काय माणूस बघून आपले प्रयत्न करायचे आता.
म्हणजे राज्याच्या राजकारणात पक्ष बदल हा आता पायंडाच पडून गेलेला आहे.
हा चालूच आहे बघ पूर्ण.
त्याच्यामुळं भाऊसाहेब वाकचौरेंवरती त्यांचं मत आहे. या ठिकाणी काही व्यावसायिक आहेत, आपण यांच्याकडे जाऊया. तर व्यावसायिक काय बोलतायत पाहूया. तर भाऊ, तुला मतदानाचा अधिकार आहे का? नाही का? हे काही तरुण बोलायचं नाही बोलतात. भाऊ, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, भावी खासदारासाठी आता सदाशिवराव लोखंडे उभे आहेत आणि एक भाऊसाहेब वाकचौरे त्यांच्या समोर उभे. तर भावी खासदार कोण व्हावं, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला आता काय होणार दुकानदार, आम्हाला सगळं सेमच आहे ना.
हा हा.
हा, मग त्यामुळं बघा तुम्ही.
तरी पण बुवा, तुमच्या मनातला खासदार कोण आहे भविष्यात?
आता तुम्ही आता उभं आहे गंधा गंधा पार्टी, तुला आम्हाला काय माहिती कोण
एक शिंदे गटाकडून आणि एक उद्धव ठाकरे गटाकडून उभे आहेत.
काँग्रेसच आलं पाहिजे आपलं वाट्यामध्ये.
पण काँग्रेसला आता जागा नाहीये ना तिथं.
भेटणार भेटणार, आता उद्या भेटणार.
उद्या भेटणार.
हा.
म्हणजे त्या काँग्रेसला उत्कर्षाताई रुपवते ज्या उमेदवार म्हणजे कार्यकर्ते आहेत त्या इच्छुक आहेत त्या पदासाठी, मग त्यांना भेटेल असं वाटतंय तुम्हाला?
हा. हा. हा, ते त्यांनाच भेटलं वाटलं, भेटलंच पाहिजे, वाटलं काय ना, भेटलं पाहिजे.
भेटलंच पाहिजे. म्हणजे उत्कर्ष रुपवतेंना सुद्धा उमेदवारी मिळाली पाहिजे असं तुमचं मत आहे.
मिळालं
आणि मग तुम्ही मतदान कोणाला भविष्यामध्ये तुमचा कौल कोणाला असणार मग?
पाहिजे. मी रेग्युलर आहे, जेव्हा आपण मतदान आहे तो काँग्रेसला देते मी.
काँग्रेसलाच मतदान द्या. म्हणजे तुम्ही काँग्रेस पिढ्यानपिढी काँग्रेसला, म्हणजे या काँग्रेसच्या पिढ्यानपिढी त्यांचं मतदान आहे.
ना आमच्या सारखे पिढ्यान पिढी कार्यकर्ते आहे.
या ठिकाणी काही ग्रामस्थ उभे आहेत, आपण त्या ग्रामस्थ त्या ठिकाणी बसले त्यांची पण प्रतिक्रिया घेऊया. तर या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत. दादा, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय आणि भावी खासदार कोण आहे, कोणाला कौल द्याल तुम्ही?
आता मला काय सांग.
म्हणजे एक उमेदवार आहे उद्धव ठाकरे गटाचा, त्या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे आहेत आणि शिंदे गटाकडून आता विद्यमान जे खासदार होते सदाशिवराव लोखंडे ते पण उमेदवारी त्यांची आहे. तर दोन्ही पैकी आता सध्या दोनच रणांगणामध्ये दिसत आहेत आपल्याला, तर तुमचा कौल कोणाला असणार आहे?
आता कोण, आता मला नाही एवढं सांगता यायचं आता कोणाला.
म्हणजे अजून तुम्ही ठरवलं नाही का कोणाला? त्याने अजून ठरवलं नाही मतदान कोणाला करायचं. दादा, काय सांगाल तुम्ही? नाही, तुमचं काहीच म्हणणं नाही. त्या ठिकाणी ग्रामस्थांचे काही कामं चालू आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही, भावी खासदार कोण पाहिजे तुम्हाला भविष्यामध्ये?
तुम्हाला नाही सांगता येत. या ठिकाणी दुकानदार आहेत. तर दादा, काय सांगाल तुम्ही, भावी खासदार तुम्ही कोणाला पाहू इच्छित आहे भविष्यामध्ये? वाकचौरे साहेबांना का? वाकचौरे साहेबच का?
नाही, असं काही नाही, काम केलं तर कोणाला बी.
हा, म्हणजे तुम्ही त्यांच्या कामांवरती समाधानी आहात का, म्हणून भाऊसाहेब वाकचौरे? ठीक आहे. ते भाऊसाहेब वाकचौरे यांच्या कामावरती समाधानी आहेत, त्याच्यामुळं त्यांचा कौल हा जो आहे तो भाऊसाहेब वाकचौरेंना असणार आहे. परंतु रिंगणामध्ये सध्या सदाशिवराव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे हे दोन उमेदवार आहेत. दादा, काय सांगाल, आता लोकसभेचे इलेक्शन लागले, भावी खासदार तुम्ही लोखंडे किंवा भाऊसाहेब वाकचौरे की अपक्ष कोणाला मतदान करू, म्हणजे कौल कोणाला देऊ इच्छिता?
अपक्ष.
अपक्ष.
कारण की उड्या मारणारी कोण तिकडे यांना काय मत देता? हा.
म्हणजे ते पक्ष बदल करतात म्हणून तुम्ही त्यांच्या याच्यावरती नाराज आहेत.
हा.
म्हणजे तुम्हाला वाकचौरे नको आणि लोखंडे नको.
तिसरा एखादा आला ना
अपक्ष उमेदवार आता या बंडखोरीच्या तयारीमध्ये आहेत उत्कर्ष रूपवते, त्या जर भावी उमेदवार म्हणून जर उभ्या राहिल्या तर मग मतदान तुम्ही अपक्षाला म्हणून त्यांना कराल का?
योग्य असेल तर करू, नाही नोटा आहेच आपल्या.
नोटा.
हा.
म्हणजे तुम्ही तुमचा विश्वासच राहिला नाही या राजकारण्यांवरती.
नाही नाही.
का पक्ष बदल होतोय म्हणून?
मग?
तर पक्ष बदलामुळे हे ग्रामस्थ जे आहेत ते नाराज आहेत या ठिकाणी आपले. दादा, मला काय सांगाल तुम्ही, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, तर भावी खासदार म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता भविष्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये?
आपल्याला नाही समजत.
नाही सांगता येणार. तुम्ही याच्या आधी म्हणजे लोकसभेला मतदान केलं असेलच ना? मग आता सध्या काय, आता एक लोखंडे साहेब उद्धव ठाकरे शिंदे गटाकडून आहेत आणि भाऊसाहेब वाकचौरे उद्धव ठाकरे गटाकडून आहेत आणि काय अपक्ष उमेदवार आहेत. मग यापैकी कुणाला तरी तुमचा कौल असणार आहे, तर तुमच्या मनातला भावी खासदार कोण असणार आहे?
कोण सांगितलं?
त्यांनी काहीच नाही, त्यांनी सांगितले नोटाला मतदान करणार आहे. तुमचं काय, तुमचा कौल कोणाला असणार आहे?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेला. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणजे भाऊसाहेब वाकचौरेला. म्हणजे तुम्ही उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आहात का तुम्ही? हे जुने शिवसैनिक दिसत आहेत, त्याच्यामुळे त्यांचा उद्धव ठाकरे यांना कौल असणार आहे. दादा, मला काय सांगाल, आपलं आता लोकसभेचं इलेक्शन चालू आहे आणि या इलेक्शन मध्ये आता विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे देखील आता उमेदवारी करतात. काही अपक्ष उमेदवार आहे, उत्कर्ष रूपवते देखील काँग्रेसमधून बंड करून एक वंचित बहुजन आघाडी किंवा अपक्ष उमेदवार म्हणून भविष्यामध्ये राहू शकतात. परंतु आता सध्या दोन उमेदवार आपल्याला रणांगणामध्ये दिसतात, तुमचा कौल कोणाला असणार आहे?
भाऊसाहेब वाकचौरे.
का भाऊसाहेब वाकचौरेच का?
कारण पाठीमागच्या 10 वर्षात त्यांनी जे कामं केली ती लोखंडे साहेबांनी काय केली नाही आजपर्यंत.
म्हणजे पाठीमागच्या 10 वर्षातल्या कामांवरती तुम्ही त्यांच्या समाधानी आहात म्हणून भाऊसाहेब वाकचौरेला.
आणि हे लोखंडे साहेब आजपर्यंत इकडे फिरकले नाही आणि कोणची कामही नीट केली नाही. त्याच्यामुळे भाऊसाहेब वाकचौरेच कुठल्या परिस्थितीत नाही.
म्हणजे लोखंडे साहेब मतदारसंघात फिरलेच नाही.
नाही, फिरलेच नाही.
म्हणून तुमचं भाऊसाहेब वाकचौरेंवरती तुम्ही समाधानी, म्हणजे त्यांच्या कामावरती समाधानी. तुमच्या गावात कामं झालेत का भाऊसाहेब वाकचौरे लोखंडेंच्या माध्यमातून?
झाले ना. नाही.
लोखंडेंच्या माध्यमातून कामं झाली नाही सांगतात. या ठिकाणी हॉटेल व्यावसायिक आहेत, आपण त्यांना पण विचारूया. तर दादा, काय सांगाल, आता लोकसभेचं इलेक्शन चालू आहे आपलं आणि या रंगणामध्ये आता विद्यमान खासदार लोखंडे साहेब आहेत, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, काय अपक्ष देखील उमेदवार उभे राहणार आहेत, तर तुमचा कौल कोणाला असता, म्हणजे भावी खासदार म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता?
काय भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरे का?
त्यांनी मागच्या वेळेस आहे ना काम चांगलं केलं होतं.
हा हा
त्यामुळं मग आमचा कौल त्यांनाच असेल.
लोखंडे साहेब का नाही बाबा?
नाही, ते आमच्या मतदारसंघात दिसलेच नाही कधी.
दिसलेच नाही, म्हणजे ते फिरलेच नाही मतदारसंघात.
हो. फिरलेच नाही.
तुम्ही त्यांना पाहिलंय का मागील 5 वर्षामध्ये?
हा, म्हणजे एवढं काही बघितलं नाही, आले असतील गेले असतील, पण एवढं कामाच्या संदर्भात
मग आता लोकसभेचं इलेक्शन लागले, या काळात ते आलते का गावामध्ये?
नाही, आले होते, एकदा येऊन गेले ते.
हा.
पण कामाचं स्वरूप बघितलं तर एवढं काही वाटलं नाही.
म्हणजे काम नाही.
भाऊसाहेब वाकचौऱ्यांचं नाव अजूनही लोक घेतात.
म्हणजे त्यांच्या कामांवरती नागरिक समाधानी आहे, म्हणून तुमचा कल देखील भाऊसाहेब वाकचौरेंकडे दिसतोय त्यांचा.
हो.
तर या ठिकाणी बाहेर आपले काही नागरिक आहेत का पाहूया, त्यांच्याशी चर्चा त्यांच्या बसलेत. दादा, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय आपलं आणि या लोकसभेच्या इलेक्शन मध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे दोन्ही शिवसेनेतच आहे, परंतु उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट अशी लढत आहे. तर तुम्ही भविष्यामध्ये भावी खासदार म्हणून कोणाला पाहू इच्छित आहे?
दोघे चांगलेच आहेत ना.
दोघं चांगले आहेत, परंतु एकच निवडून येणार आहे आणि तुम्ही मतदान देखील एकालाच करणार आहात. मग तुमच्या मनातला खासदार कोण पाहिजे तुम्हाला शिर्डी लोकसभा मतदारसंघात?
भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरे का? भाऊसाहेब वाकचौरे का?
आमच्या पक्षाचा आहे.
तुमच्या पक्षाचा आहे, म्हणजे उद्धव ठाकरे गटाचा आहे.
हो.
म्हणजे तुम्ही शिवसैनिक आहात, म्हणून तुम्ही भाऊसाहेब वाकचौरेला.
हो.
त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे, काय आहे?
काय नाही, बरे.
बरी आहे, म्हणजे एवढी काही खास वाटत नाही?
कोणचीच खास नाही.
कोणाचीच नाही. म्हणजे तरी पण तुम्ही पक्षामुळे भाऊसाहेब वाकचौरेंना मतदान करणार आहेत ते. दादा, तुम्ही काय सांगाल? तरी पण तुम्ही मतदानाचा अधिकार आहे ना तुम्हाला, मतदान कोणाला तरी करणार आहातच ना, मग तुम्हाला भावी खासदार तुमच्या मनात कोणतरी निवडला गेला असेल ना, तर तुमचा कौल कोणाला असणार आहे भविष्यामध्ये?
भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरेंना का? त्याच्या मागचं कारण काय?
काम चांगले करतात, सर्वसामान्यापाशी येतात.
म्हणजे सर्वसामान्यांमध्ये पोहोचतात ते, कामं चांगली आहेत त्यांची.
हो. पहिला खासदार होता, आताचा खासदार तो काही याच्यामध्ये आलाय नाही, आला नाही, फिरलाच नाही.
मतदारसंघात आला हा, हा.
त्यामुळं भाऊसाहेब वाकचौरे.
म्हणजे जनसंपर्क विद्यमान खासदारांचा कमी आहे आणि कामाचं स्वरूप कसं आहे?
एकदम कमी. कामाचं स्वरूप, काम तर आमच्याकडे काहीच झालं नाही,
त्यांच्या माध्यमातून कामं झाली नाही.
एक रुपयाचं काम.
तर या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे हेच आपले भावी खासदार म्हणून लोक पाहू इच्छितात. तर आपण त्या किराणा दुकानामध्ये पाहूया. त्या ठिकाणी काही नागरिक आहेत, या ठिकाणी देखील काही ग्रामस्थ आहेत. दादा, आता लोकसभेचं इलेक्शन लागलं, याच्यामध्ये विद्यमान खासदार आणि माजी खासदार हे दोन्ही उमेदवार एकमेकाच्या समोर आहेत. तुमचा कौल कोणाला असणार आहे भविष्यामध्ये?
जे चांगली कामं करेन त्याला.
तरी पण आता चांगली कामं करायला सगळे चांगले कामं करतात. मग आता जर समजा दोन्हीपैकी एकालाच मतदान करण्याचा अधिकार आहे आपल्याला, तर मग तुम्ही दोघांपैकी किंवा अपक्ष देखील काही उमेदवार उभे राहणार, मग तुमचा कौल कोणाला असणार आहे?
जो उमेदवार चांगले काम आणि निस्वार्थी काम करेल त्यालाच मतदान करा.
आता पाठीमागच्या कालखंडामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे होते, त्याच्या आधी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे होते, ते पुन्हा एकदा रणांगणामध्ये आहेत. मग या दोघांपैकी कोणाला तुमचा कौल असणार आहे?
वाकचौरे साहेब होते ना पहिले.
हा, वाकचौरे होते पहिले माजी खासदार.
आपल्याकडे खासदारकीचा असा विषय आहे का आपल्याकडे खासदार होतात पण ते परत येतीच नाही.
येतेच नाही.
हा, तो मग वाकचौरे साहेब असू दे किंवा लोखंडे साहेब असू दे.
हा, मग त्याच्यामध्ये पर्याय अपक्ष आहेत काय?
आपण आहेत ना, आपण पठार भाग आहे ना, वंचितच राहिलेला आहे आपला. त्यामुळं मतदार सुज्ञ आहे, जो तो प्रत्येकाला प्रत्येकाला अधिकार आहे, जो तो त्याच्या पद्धतीने देईल, काय अडचण नाही.
म्हणजे मतदार हे त्यांच्या मनाने ज्यावेळी मतदानाचा वेळ येणार आहे. दादा, तुम्ही काय सांगाल, तुमच्या मनातला भावी खासदार कोण असला पाहिजे?
भावी खासदार आता ते आमच्याकडे कोणी पसंत नाही.
पसंत नाही. मग त्याच्यामध्ये अपक्ष उमेदवार आहेत काही?
अपक्ष नाही, पक्ष नाही का? आमचा मतदारसंघ हा आहे तो अकोला तालुक्यामध्ये येतो आणि जिल्हा परिषद नगरमध्ये आणि जास्त करून लक्ष असतं थोरात साहेबांचे.
हा हा
त्याच्यामुळे या भागात कोणी लक्ष देत नाही आमच्याकडे. उद्याही कामं काही करते नाही, फक्त आश्वासनं देतात, हे करू ते करू, आणि ते करणारे ज्या दरवेळेस आम्ही निवडून दिले त्यापैकी बाकी हे सगळे बीजेपी गेले, बीजेपी इकडे गेले तिकडे गेले, असे
म्हणजे पक्ष बदल झाले.
पक्ष बदल झाला. त्याच्यामुळे इकडे कोणी लक्ष द्यायला मागत नाही आणि त्याच्यामुळे तिथे मागास राहिलेला आमचा भाग आणि ते नेतृत्व करायला कोणी नाही. त्याच्या हा खरा प्रश्न आहे.
आता तरी पण आपला मतदानाचा आपल्याला अधिकार आहे, तुम्हाला कोणाला तरी मतदान करणारच आहात, मग तो कौल कोणाला असणार आहे तुमचा?
माझ्या मते थोरात साहेब ज्यांना सांगतील यांना मतदान करा, तर हा भाग त्यांच्या मागे उभा असतो, त्यांना आम्ही करत असतो.
म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही मतदान करा, म्हणजे भाऊसाहेब वाकचौरे, उद्धव ठाकरे गटाचे.
हा, कोणी असो, पण ज्यावेळेस थोरात साहेब सांगतील त्यावेळेस तो आम्ही करणार असं असतं.
तर या ठिकाणी आपण बोटा ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. काही ग्रामस्थ सदाशिवराव लोखंडे यांना कौल देणार आहेत, तर काही ग्रामस्थ माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना कौल देणार आहेत. तर या ग्रामस्थांच्या काही प्रतिक्रिया आहेत, काही विकास कामे झालीत, काही झाली नाहीत. तर अशा प्रकारचे ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत. तर आपण एक या ठिकाणी एक दुकानदार आहे, त्यांची पण आपण भेट घेऊया, त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांचा मनातला भावी खासदार कोण आहे हे आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया काय आहे आणि नागरिकांच्या मनातला भावी खासदार खऱ्या अर्थाने कोण आहे हे आपण जाणून घेतोय बोटा गावामधून. आणि खऱ्या अर्थाने बोटा गावात हे व्यावसायिक आहेत, या व्यावसायिकांशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, यामध्ये विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे उभे आहेत आणि काही अपक्ष उमेदवार आहेत. तर यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्या उत्कर्ष रुपवते देखील बंड करून वंचित बहुजन आघाडी किंवा अपक्ष म्हणून उभे राहण्याच्या तयारीत आहेत. तर आपल्या मनातला भावी खासदार कोण असणार आहे?
असं आमच्या मनातला भावी खासदार असं काही नाही, पण जो खऱ्या अर्थाने जनसामान्य माणसामध्ये येऊन काम करेल आणि लोकांच्या काही अडीअडचणी दूर करेल, लोकांना जे आवश्यक आहे ते देण्याचा प्रयत्न करेल, तो खासदार व्हावा एवढीच अपेक्षा आहे.
तरी पण आता आपल्याला मतदानाचा अधिकार आहे.
नाही नाही, कसं आहे, नाही नाही, 100% आम्ही नाही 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 नाही, असं नाही. लोकांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या दूर करेल, मग तो खासदार कोणी का असं नाही, चेहरा कोणता हे महत्वाचं नाही. आम्हाला वाटण्यापेक्षा आमचं म्हणणं असं आहे, सर्व काही लोकांच्या ज्या अडीअडचणी दूर करेल, नाहीतर एकदा निवडून आले आणि परत गेले आणि परत चेहराच दाखवायला आला नाही, असा खासदार नको कोणी.
या ठिकाणी बाकीचे ग्रामस्थ पण उभे आहे आणि त्यांची अपेक्षा आहे का तुम्ही एक कोणाचं तरी नाव घ्यावं, म्हणजे तुमचा कौल नक्की कोणाला असणार आहे?
नाही, असं नाही, नाव घेण्यापेक्षा आहे ना तो नाही, असं नाही, नाही नाही, नाव सांगण्यापेक्षा आहे ना, खऱ्या अर्थाने आम्ही आता त्या गोष्टीवरती परिपूर्ण विचार केलेला नाही सध्या तरी. तुम्ही अचानक आलात आमच्याकडे, बरोबर आहे. तर मग आता नाही, तसं नाही,
तरी पण आता मागच्या पंचवार्षिक मध्ये विद्यमान खासदारांची कामं असतील किंवा माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची कामं असतील, या दोन्हीपैकी कोणाच्या कामांवरती तुम्ही समाधानी आहात?
लोकांचं तसं इथे लोकांचं जे आहे त्याचं कौल जरा भाऊसाहेब वाकचौरे दिसतोय, म्हणजे असं वाटतंय.
हा हा.
पण मग त्यातूनही अजून असं
लोखंडे का नाही वाटत लोकांमध्ये?
हा तर लोखंडे वाटत नाही म्हणण्यापेक्षा लोखंडे साहेबांनी समजा आश्वासन काही दिली ती पार पाडली की नाही याची मी पूर्ण शहानिशा केलेली नाही.
हा हा.
पण असं लोकांचा कौल वाटतोय की त्यांनी काही आश्वासन दिली ती पूर्ण केलेली नाहीये, किंवा ते एकदा इथून निवडून गेल्यानंतर परत ते आलेले नाही, जनसामान्यापर्यंत पोहोचलेले नाही.
तर या ठिकाणी बोटा गावामध्ये आपण ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणचे ग्रामस्थ त्यांच्या भावी मनातला खासदार कोण हे त्यांनी सांगितलेलं आहे. एवढ्यावरतीच थांबतो. Maharashtra shahi news मराठीसाठी सतीश फापाळे, बोटा.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.